मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण लिंबूचा माल प्रत्यक्ष आकोड्याने कसा तोडायचा हे बघू शकता. अशा पद्धतीने झाडाच्या खाली बसून ही जी काडी आहे याला असा एक समोर आकोडा असतो व तो अशा पद्धतीने लिंबूला लावून ओढलं म्हणजे ते लिंबू त्या फांदीपासून तुटून खाली पडतं. हे अशा पद्धतीने हे लिंबू खाली पडलेले नंतर वेचून घेता येतात. हे पहा, ही काडी तुम्ही बघू शकता, याला समोरून असा आकोडा आहे व लांब अशी ही काडी असते, बसून असं लिंबू तोडल्या जातात. 4 वर्षाचं हे झाड आहे. 4 वर्षाच्या झाडाला अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, अतिशय उत्कृष्ट प्रतीचं कागदी लिंबू जे आहे
हिरवे आहे.
हे आलेले आहेत. 4 वर्ष मेहनत केल्यानंतर अशा पद्धतीने व्यवस्थित जर आपण झाडाचे संगोपन केले तर अशा पद्धतीने हे लिंबू मिळत असतात, हे तुम्ही बघू शकता.